हे देश विकायला, महाराष्ट्र विकायला निघालेले हे लोक आहेत. हे केवळ मतांचीच चोरी केली नाही, त्यांनी रोजगार चोरी केलेली आहे, यांनी शासकीय निधीची चोरी केलेली आहे, हे जमिनी चोरी करायला आता हे निघालेले आहे. त्यामुळे चोर सरकार आहे आणि या चोर सरकारच्या विरोधात सर्वांनी एकत्र येऊन मोठं जन आंदोलन पुकारण्याची आवश्यकता आहे. याच्या मागे दुसरं तिसरं काही नसून आर्थिक हितसंबंध आणि लुटो हा त्याच्या मागचा खेळ आहे. देवेंद्र फडणवीसही अजित पवारांचा राजीनामा यासाठी घेत नाही, कारण अजित पवारांजवळही देवेंद्र फडणवीसांचे मोठे मोठे गफले आणि त्यांनी लाटलेला जमिनीचा चिठ्ठा त्यांच्याजवळ आहे. त्यामुळे त्यांना हा सावध खेळ देवेंद्र फडणवीस खेळत आहेत. बघा, हे चौकशा ज्या आहेत त्या चौकशीचा घाट घालणे म्हणजे याच्यातून मार्ग मोकळा, हा एक नैतिक मुद्दा आहे. त्यामुळे डिफेंडर तत्सम गाड्या ह्या उपलब्ध सत्ताधाऱ्यांना करून देण्याकरता यांच्याजवळ पैसे आहेत. निवडून पहिल्यांदा आलेल्या साठ आमदारांना प्रत्येकी पाच पाच कोटी रुपये देण्याकरता यांच्याजवळ पैसे आहेत. पुण्याची जमीन घेण्याकरता यांच्याजवळ पैसे आहेत. फुकट जमीन देण्याकरता यांच्याजवळ सुविधा आहेत. मात्र शेतकऱ्यांची कर्जमाफीचा जेव्हा मुद्दा येतो तेव्हा यांच्याजवळ पैसे हे नसतात. त्यामुळे हा जो एक प्रश्न आहे हा एक नैतिक स्वरूपाचा हा प्रश्न आहे आणि या प्रश्नाच्या कितीतरी पलीकडे जाऊन गंभीर प्रकरणं ही आज महाराष्ट्रामध्ये ही उभी आहेत. आता हे सरकार बदलल्याशिवाय किंवा चक्की पेसिंग ह्या स्वरूपामध्ये या सर्वांना आत पाठवल्याशिवाय या सर्व प्रकरणाचा पर्दाफाश होणार नाही. नाही, पार्थ पवारांच्या घोटाळ्यामध्ये भूमिकेचा हा विषय जो आहे हा अत्यंत स्पष्ट आहे आणि आमची भूमिका स्पष्ट आहे. चुकीला चूक म्हणत आहोत. विरोधी पक्ष या नात्यानं प्रत्येक प्रकरणावर परखड स्वरूपाची मतं व्यक्त करत असताना आम्ही त्या संदर्भात संविधानिक लढाई लढत आहोत. ते आता पक्षाची राहिलेली नाही, कारण हा हे पहिलं प्रकरण नाही, हे शंभर प्रकरण झालेले, यांची शंभरी केव्हाच ही भरलेली आहे. आता महाराष्ट्रातल्या चौदा कोटी लोकांनी या सर्व प्रश्नांच्या अनुषंगानं भूमिका ठरवण्याची आवश्यकता आहे. हे देश विकायला, महाराष्ट्र विकायला निघालेले हे लोक आहेत. हे केवळ मतांचीच चोरी केली नाही, त्यांनी रोजगार चोरी केलेली आहे, यांनी शासकीय निधीची चोरी केलेली आहे, हे जमिनी चोरी करायला आता हे निघालेले आहे. त्यामुळे चोर सरकार आहे आणि या चोर सरकारच्या विरोधात सर्वांनी एकत्र येऊन मोठं जन आंदोलन पुकारण्याची आवश्यकता आहे. या प्रकरणामध्ये देवेंद्र फडणवीस हे सर्वात मोठे याच्यातले कल्प्रिट आहेत आणि मुख्य सूत्रधार या सगळ्या प्रकरणाचे हे देवेंद्र फडणवीस आहे. जेव्हा मराठा समाज आरक्षणाच्या मागणीकरता अंतरवाली सराटी या ठिकाणी बसलेला असताना पोलिसांना पाठवून अमानुष लाठीमार करायला लावला आणि त्या निमित्तानं महाराष्ट्राचं शांत, सभ्य आणि सौहार्दपूर्ण वातावरण हे देवेंद्र फडणवीसांनी जाणून बुजून बिघडवलं आणि ते बिघडवल्यानंतर मराठा ओबीसी किंवा व्हीजेएनटी आदिवासी अशा स्वरूपाच्या जाती जातीत धर्माधर्मात त्यांनी भांडणं लावलेले आहेत. आणि आज आता या सर्व घटनेच्या नंतर आता खुनाची सुपारी देण्यापर्यंत किंवा संतोष देशमुख हत्याकांडासारखे जे प्रकरण झाले आहेत या सर्वांना जबाबदार अंतरवाली सराटी या ठिकाणचा लाठीमार हेच त्याचं मूळ कारण आहे आणि त्यामुळे यामध्ये सर्व या ज्या क्रिमिनल ॲक्टिव्हिटी झालेल्या याचा मास्टर माइंड जो आहे हे दुसरे तिसरे कोणी नसून देवेंद्र फडणवीस आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीसच्यापासून तर कट रचणाऱ्यांपर्यंत सर्वांची चौकशी नाही तर कुठेतरी कारवाई झाली पाहिजे, नाहीतर पोलीसही जे आहेत हे आता उलटं काम करत आहेत असं सिद्ध होईल. सदरक्षणार्थ आणि खलनिग्रहणार्थ हे पोलिसांचं ब्रीदवाक्य आता राहिलं नसून खल संरक्षणार्थ आणि सदनिग्रहणार्थ अशा प्रकारचा देवेंद्र फडणवीसांचा कारभार हा महाराष्ट्रात सुरू आहे. पहिल्याच दिवशी या संदर्भामध्ये अजित पवारांनी जनाची नाही तर मनाची बाळगून राजीनामा द्यावा किंवा न खाऊंगा न खाने दूंगा ही भूमिका भाजप सातत्याने मांडते आहे. मात्र आता हम भी खाएंगे तुम भी खाओ यावर ते गेलेले आहेत हे यातून स्पष्ट होत आहे. आणि त्यांच्यातही जर भाजपमध्ये थोडी जरी नैतिकता शिल्लक असेल तर त्यांनी अजित पवारांना तात्काळ मंत्रिमंडळातून बरखास्त करावं, या संपूर्ण संचालक मंडळावर गुन्हे दाखल करावेत आणि केवळ संचालक मंडळावरच गुन्हे दाखल करू नये तर ज्यांनी ज्यांनी परवानग्या दिल्या होत्या, हे खोटं काम ज्यांनी ज्यांनी केलं त्या शासकीय अधिकाऱ्यांनाही त्यांच्यावरही गुन्हे दाखल झाले पाहिजे. आणि त्यांच्यावरच नाही तर या अधिकाऱ्यांनी ज्यांच्या इशाऱ्यावर काम केलं तेही सर्वजण यामध्ये आरोपी म्हणून पुढे आले पाहिजे. आणि या पलीकडे हे काही पहिलं प्रकरण नाही, हे दुसरं प्रकरण नाही, तिसरं प्रकरण नाही, पुण्यातले तीन प्रकरणं नाही, तर या संदर्भामध्ये एक श्वेतपत्रिका जी आहे ही शासनाने जाहीर करावी आणि सरकारच्या जमिनी किती किती लाटल्या, वतनाच्या जमिनी किती किती व्यवहार झाले, खरेदी झाल्या, हस्तांतर झाले, एवढंच नाही तर भाजपचं कार्यालय जे आहे तेही कोणत्या जमिनीवर, या सर्वाची श्वेतपत्रिका ही तात्काळ देवेंद्र फडणवीसांनी जाहीर करावी आणि पुढच्या नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये संपूर्ण एक दिवस या श्वेतपत्रिकेवर चर्चा करावी ही असणारी काँग्रेसची भूमिका आहे. चुकीला चूक म्हणून अटक झालीच पाहिजे, राजीनामा झालाच पाहिजे. मात्र हे बेश्रम सरकार आहे. रम्मी खेळणाऱ्यांना माफी, डान्सबार गृहमंत्र्याच्या आईच्या नावावर चालतो त्यांना माफी, शेतकऱ्यांची सातत्याने थट्टा करणाऱ्यांना माफी, सामाजिक तेढ निर्माण करणाऱ्यांना माफी. त्यामुळे हे चोर सरकार आहे आणि अशा सर्व चोरी करण्याची मुभा त्यांनी त्यांच्या मंत्रिमंडळाला दिलेली आहे. त्यामुळे सरकारच बरखास्त करण्याची वेळ आता आलेली आहे. आपल्याला यापूर्वीच कल्पना दिलेली आहे की काँग्रेस कमिटीने युती आघाडीच्या संदर्भातल्या सर्व अधिकार हे स्थानिक नेतृत्वाला आणि स्थानिक संघटनेला आम्ही सोपवले होते. त्यानुसार संपूर्ण महाराष्ट्रभरातून पस्तीस हजार अर्ज हे काँग्रेस कमिटीकडे प्राप्त झाले होते. या सर्व अर्जांच्या मुलाखती, अर्जदारांच्या मुलाखती, त्यानंतर जिल्हा पार्लमेंटरी बोर्डाची मीटिंग आणि त्यानंतर या संदर्भात बारा तारखेला महाराष्ट्र पातळीवर हे सर्व निर्णय होणार आहेत. त्यामुळे आघाडी आणि युतीच्या संदर्भामध्ये जे प्रस्ताव येतील त्याची गुणवत्तेच्या आधारावर किंवा स्थानिकांच्या संमतीच्या आधारावर या संदर्भामध्ये निर्णय होतील. नाही, राज्यस्तरावर एकत्रित स्वरूपाची कुठेही आघाडी युतीची घोषणा आम्ही केलेली नाही आणि या संदर्भातले सर्व अधिकार आम्ही स्थानिकांना दिलेले आहेत. त्यामुळे जिथे कुठे अशा स्वरूपाचं वातावरण असेल त्या संदर्भामध्ये प्रस्ताव आल्यानंतर त्यांना योग्य ते निर्देश आणि सूचना देण्यात येतील. टोळी युद्ध जे आहे ते टोळी युद्ध फक्त मुंबईतच नव्हे तर ते आता गल्लोगल्ली बघावं लागतं, बघा बघण्याची वेळ आलेली आहे. ज्यांनी आरोप केला ते दोन हजार सतराला काँग्रेसचे आमचे उमेदवार होते, त्यामुळे त्याबद्दल अधिक न बोललेले बरं. मोहन भागवतजींनी एकदा ठरवून घ्यावं की ते नेमके काय आहेत आणि त्यांना नेमकं काय हवं आहे. त्यांचा जो हिडन अजेंडा आहे तो हिडन अजेंडा त्यांना वेगवेगळ्या वेळेस वेगवेगळं त्यांच्या त्यांना बोलावं लागतं. शंभर वर्ष झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या संघटनेचे ध्येय, उद्दिष्ट काय आहेत हे एकदा स्पष्ट करावं, त्यांच्या संघटनेची नोंदणी करावी आणि त्यानंतर त्यांची ठाम भूमिका आहे ती सांगावी. ते नेहमी संभ्रमात असल्याचं आढळून येतात आणि आता अलीकडच्या काळात त्यांचा कुठलाही प्रभाव हा भाजपवर आणि देशाच्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणावर राहिलेला नाही. कारण मोदी जे आहेत ते त्यांचं ऐकायला तयार नाही. पंच्याहत्तर वर्षांनंतर रिटायरमेंट घ्या सांगितल्यानंतरही मोहन भागवतांचं नरेंद्र मोदी ऐकायला तयार नाही. देवेंद्र फडणवीसांनाही त्यांनी सांगितलं की अजित पवारांना सोबत घेऊ नका, तरी देवेंद्र फडणवीसांनी त्यांना सोबत घेतलं. त्यामुळे आता रबर स्टँडपेक्षाही कमी किंमत ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची आणि पर्यायाने मोहन भागवत भागवत मोहन भागवत साहेबांची झालेली दिसून येते. अशा प्रकार अजून कोणत्याही जिल्ह्यातून तशा पद्धतीची विचारणा किंवा प्रस्ताव हा आलेला नाही आणि बारा तारखेलाही अशा प्रकारचा प्रस्ताव येण्याची शक्यता धूसर आहे. त्यांचं त्यांची भावना आहे, त्यांचं ते मत आहे. ते इंडिया अलायन्सचे ज्येष्ठ एक सदस्य आहेत आणि त्या अनुषंगाने त्यांनी ती व्यक्त केलेली भावना आहे. या संदर्भामध्ये राष्ट्रीय पातळीवर चर्चा होईल, कारण इंडिया अलायन्स काही एकट्या काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी पुरता हा विषय मर्यादित नाही, तर इंडिया अलायन्स हा कन्याकुमारीपासून तर काश्मीरपर्यंत आणि गुजरातपासून तर आसाम, मिझोराम, मेघालयापर्यंत विविध पक्ष त्यामध्ये सहभागी आहे. त्यामुळे हे नेतृत्व एकत्रित स्वरूपामध्ये त्या संदर्भात निर्णय घेतील. ते झोपी गेलेले आहेत, त्यांना जागं करण्याचा प्रयत्न अनेक लोक करतात आहे. मात्र अण्णा हजारेंचं एकंदरीत सर्व जे लोकपाल होतं हे लोकपाल नसून ते भाजपच्या हिडन अजेंड्यावर काम करत होते, हे एव्हाना स्पष्ट झालेलं आहे. अण्णा हजारेंचा लोकपालच्या संदर्भामध्ये मनमोहन सिंग आणि राहुल गांधी त्यावेळेस त्यांनी जी केलेली भ्रष्टाचाराच्या अनुषंगाने जी टिप्पणी होती तीच ही मार्गदर्शक आहे. हे एकंदरीत अण्णा हजारेच्या या सर्व प्रकरणातून हे स्पष्ट होत आहे. कारण आपण संसदीय लोकशाहीत राहतो, जसं आधार कार्ड, पॅन कार्ड या स्वरूपाचे गोष्टी आणून किंवा जनमाहिती अधिकार यासारख्या गोष्टी आणून रजिस्ट्रेशनच्या संदर्भात किंवा बँकिंगच्या संदर्भात लिंकिंग करून भ्रष्टाचार थांबवण्याची जी प्रक्रिया सुरू झाली होती, या प्रक्रियेमध्ये अधिक लोकांचा निर्णय प्रक्रियेमध्ये सहभाग करणं हा कळीचा मुद्दा बाजूला ठेवून कुठेतरी अजून एक लोकपाल नावाचं एक भूत उभं करण्याचा अण्णा हजारेंचा तो प्रयत्न होता आणि त्या प्रयत्नाला भुरळ ही महाराष्ट्रातल्या भारतातल्या जनतेला पाडण्यामध्ये तत्कालीन माध्यमं ही यशस्वी झाली होती. मात्र गरज सरो वैद्य मरो, दोन हजार चौदा पासून नरेंद्र मोदी मुख्य पंतप्रधान झाल्यानंतर आता या सर्व चर्चा बाजूला फेकल्या गेलेल्या आहेत. याचा अर्थ काय की यामध्ये भारतीय जनता पक्षाने जाणून बुजून अशा प्रकारचे कुभांडही रचली होती. हा प्रश्नच उपस्थित होत नाही, तातडीने राजीनामा दिला पाहिजे. मात्र हे मूकं बहिरं आणि आंधळं सरकार नाही, गेंड्याची कातडी पांघरलेलं सरकार नाही, तर त्याच्या पलीकडे हे बेश्रम सरकार आहे. झोटिंग कमिटीचा न्याय एकाला दिला जातो आणि दुसऱ्या दुसऱ्याला कुठेतरी क्लीन चिट देण्याचा जो सपाटा देवेंद्र फडणवीस यांनी लावला आहे, याच्या मागे दुसरं तिसरं काही नसून आर्थिक हितसंबंध आणि लुटो हा त्याच्या मागचा खेळ खेळ आहे. देवेंद्र फडणवीसही अजित पवारांचा राजीनामा यासाठी घेत नाही कारण अजित पवारांजवळही देवेंद्र फडणवीसांचे मोठे मोठे गफले आणि त्यांनी लाटलेला जमिनीचा चिठ्ठा त्यांच्याजवळ आहे. त्यामुळे त्यांना हा सावध खेळ देवेंद्र फडणवीस खेळत आहेत.